पूस शिवारात पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेल्या गुटख्याच्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला असून त्या ठिकाणी गुटखा जप्त केला आहे. सदर कारवाई गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता केली आहे. मात्र आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान बर्दापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूस शिवारामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम अवैधरित्या गुटखा साठवून त्याची पानटपरी, किराणा दुकान व इतर ठिकाणी रात्री बेरात्री चोरटी विक्री करत होता, अशी माहिती पो पोलिसांना मिळाली होती. या खात्रीशीर माहितीनुसार पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांच्या पथकाला तात्काळ त्या ठिकाणी रवाना करून पथकाने चोख कामगिरी बजावत दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी सुभाष रामा सातलवाड, राहणार भेडका, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, हल्ली मुक्काम पूस, तालुका अंबाजोगाई हा जागीच मिळून आला. तेव्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पत्र्याच्या शेडची पाहणी केली असता त्यामध्ये एक राजनिवास सुगंधी पान मसाला तसेच तंबाखू गुटखा, विमल पान मसाला गुटखा असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. सदरील गुटखा हा कुठून आणला विचारले असता त्यांनी सदरचा गुटखा हा गणेश मटेरियल अंबाजोगाई येथील मालकांनी दिला असल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलीस हवालदार विकास राठोड यांच्या फिर्यादीवरून दोन्ही आरोपी विरोधात शहाण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस भादवीप्रमाणे बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे.